सर्व रसिक श्रोत्यांना विद्याचा सप्रेम नमस्कार आणि आजच्या व्हिडिओत आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. रसिक हो, अनेक भावभावनांनी भरलेलं आपलं हे मन, अनेक भावभावनांचे तरंग या मनात उमटत असतात. भावना गोड कडू सर्व प्रकारच्या भावना असतात आणि या सगळ्या भावनांमध्ये एक प्रेम ही भावना सरल तरल निर्मळ निस्वार्थी आणि तरीसुद्धा अनेक वेदनांनी संवेदनांनी भरलेली अशी ही भावना आणि तरीही प्रत्येकाला हवी हवीशी वाटणारी आणि सर्वात प्रबळ अशी. अनेकांनी या भावनेशी निगडीत अनेक भावना, संवेदना, वेदना अनुभवलेल्या असतात. अशाच एका पत्नीचं, प्रेयसीचं, जे आपल्या पतीच्या भेटीसाठी, आपल्या प्रियकराच्या भेटीसाठी उत्कंठित मनानं आतुरलेली आहे, परंतु ती तिथंपर्यंत पोहोचू शकत नाही. अशा वेळी तो व्याकुळलेला जीव, भेटीसाठी व्याकुळलेलं मन आणि या मनाची मनस्थिती एका कवी मनानं टिपलेली आहे. अशी ही आजची शब्दफुलांची ओंजळ, अर्थातच हृदयात तुझ्याच राहीन. हृदयात तुझ्याच राहीन, रूप तुझेच पाहीन. हृदयात तुझ्याच राहीन, रूप तुझेच पाहीन, तुझ्या हृदय मंदिरात गीत तुझेच गाईन. हृदयात तुझ्या राहीन, रूप तुझेच पाहीन, तुझ्या हृदय मंदिरात गीत तुझेच गाईन. हृदयात तुझ्या राहीन, श्वास तुझाच होईन. हृदयात तुझ्या राहीन, श्वास तुझाच होईन, तुला पाहता पाहता सख्या तुझ्यात हरवून जाईन. हृदयात तुझ्या राहीन, श्वास तुझाच होईन, तुला पाहता पाहता सख्या तुझ्यात हरवून जाईन. हृदयात तुझ्या राहीन, छबी तुझीच होईन. हृदयात तुझ्या राहीन, छबी तुझीच होईन, छबीत तुझ्या मग मी माझी छबी पाहीन. हृदयात तुझ्या राहीन, छबी तुझी होईन, छबीत तुझ्या त्या मग मी माझीच छबी पाहीन. हृदयात तुझ्या राहीन, मनमुक्त मी होईन. हृदयात तुझ्या राहीन, मनमुक्त मी होईन, सवे तुझ्याच मी अगदी उंच उंच जाईन. हृदयात तुझ्याच राहीन, मनमुक्त मी होईन, सवे तुझ्याच मग मी अगदी उंच उंच जाईन. हृदयात तुझ्या राहीन, स्वप्नात हरवून जाईन. हृदयात तुझ्या राहीन, स्वप्नात हरवून जाईन, तुझ्या गोड सहवासात स्वप्न तुझेच होईन. हृदयात तुझ्याच राहीन, स्वप्नात हरवून जाईन, तुझ्या गोड सहवासात स्वप्न तुझेच होईन, सख्या स्वप्न तुझेच होईन. रसिका हो, कशी वाटली शब्दफुलांची ओंजळ नक्की सांगा. कविता ऐकल्याबद्दल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. नमस्कार.